Good morning, welcome to the new vlog. आज तर थोडा उशीर झाला उठायला. मी पण लेट उठले, हर्ष आणि भाव्या पण लेटच उठले. भाव्या तर अजून उठली नाही, तिची तब्येत रात्री खूप बरी नव्हती, तिला खूप ताप भरला होता, तर त्याच्यामुळे ती अजून उठली नाही. हर्ष उठला, हर्ष एडिटिंग करतोय.
तू बोलली कोणतरी ताई आलेला भेटायला.
हां, <clears throat> तर हर्ष आणि बुग्गू झोपलो तेव्हा ना वैशू मुलगी आली होती ती भेटायला. सो मी तिला ग्रीट अँड मीट केलं, बट हर्ष आणि भाव्या नाही भेटली. तर हर्ष आणि भाव्याला भेटायला ती पुन्हा येणार आहे.
नाश्त्यामध्ये फ्रेंड्स पोहे. तर रात्री फ्रेंड्स एडिट करता करता जिथे झोपून गेलेलो तिथूनच आता कंटिन्यू करतोय. म्हणजे व्लॉग एडिट करून झालाय फ्रेंड्स, बट मी जिथे प्लॅन केला होता जायचा तिथं Puja बोलते की
कुठेच बाहेर नाही जायचं. ती ताप बाहेर गेले का ताप भरणार तिला, तिला त्या नको बाहेर कुठे जायला. बाहेरची हवा लागेल म्हणून तिला नाही घेऊन जायचंय बाहेर, पुन्हा ताप येईल. लास्ट टाइम पण तसंच झालं होतं, थंड हवा लागेल म्हणून तिला घरातच बसवायचं.
ह्यामुळे आपण घरीच आहे आज. बुजू जॉब झाली तुझी? व्हेरी गुड.
हर्ष, बिसलरीची बॉटल आण.
काय? ओके, प्यायला
हा,
काय बनवत आज?
चिकन
तू पण खाणार आहे बेटा? चिकन खाणार आहे? बजो चिकन खाणार आहे? हा दे, ती झोपेत आहे. हम्म. तर फ्रेंड्स सुप्रिया ताई मस्तपैकी चिकन बनवते आणि पूजुडी आता काय करते?
बुग्गूला काढते.
बुग्गूसाठी आपण सेपरेट थालनी चिकन घालतोय. काय बोलतात त्याला?
फिश
तसं का बसले बेटा लपून बसल्यासारखं?
देते तांदूळ टाकून येते.
देणार ना तुला, पहिला नीट बसवते ना तुला.
Time for lunch friends. तुला जेवायचं परत? औषध प्यायचं मग? आज फ्रेंड्स आपण पण जेवता जेवता व्लॉग आत्ताच अपलोड झालाय, तर आपण पण व्लॉग बघून घेऊया, चेक करून घेऊ व्हिडिओ क्वालिटी, साऊंड क्वालिटी सगळं बरोबर आहे की नाही. ओके फ्रेंड्स, पाणी आपण जाणार होतो घ्यायला, बट मामी स्वतःच पूर्ण हेच घेऊन आलाय. Vaishnavi, nice to meet you. Thanks a lot, thanks a lot. संध्याकाळचा टाइम झाला फ्रेंड्स, तर आपण हा सेकंड सीझन पण कंप्लीट करत आलो बघायला. तर ती खूप सारे रील्स बघितले असतील की स्क्विड गेममध्ये त्यांनी चुकून कॅमेरामॅनला पण रेकॉर्ड केलंय. फायरिंगचा सीन चालू आहे आणि हे बघा इथं वरती कॅमेरामॅन कॅमेरा पकडून. हा. आता हा किती वेळा टाइम वरती ट्वेंटी टू फॉर्टी वरती हा कॅमेरामॅन इथं कॅप्चर झाला. मला आता हे समजत नाही, आता ही ही स्ट्रॅटेजी आहे यांची की या गोष्टीमुळे जे लोक बघत नाही ते पण बघायला यावे की कॅमेरामॅन चुकीला आहे आणि हे ते सगळं काही खरंच त्यांच्याकडून चुकीने, मला वाटत तर नाही चुकीने झालं असेल. एवढी मोठी ऑफकोर्स नेटफ्लिक्सची प्रोडक्शन आहे तर काहीतरी स्ट्रॅटेजीज वाटते, म्हणजे बघायला यावं इंटरेस्ट नाही. तुमची झोप झाली?
हम्म.
फ्रेंच बुकुडी विचार करा कधीपासून झोपले पूजा?
दुपारी तीन वाजले असेल.
आणि सकाळ पण झोपूनच more than twenty four hours.
हम्म.
पण ते असं वाटतं की परवाच्या दिवशी उलट्या वगैरे झाल्या त्यामुळे थकून होत असेल तसं,
हम्म.
त्याच्यामुळे दमा दमायला झालं असेल, औषधांमुळे होत असेल असं.
हा, शाळेत कारण आता औषधं पण खूप खाते, दोन तीन औषधं खाते.
बरं तिचं ठीक आहे, तुला का झोप येते? ती खाते औषध म्हणून?
हा, त्याच्या तिच्यामुळे बाजूला बसून बसून मला पण झोप येते यार.
हा उलट म्हणतच काय? झोपी झाली का? अच्छा झोपा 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 झोपा. हे मम्मा हात नको लावू. काय
घे.
आत्ता कुठं मजा येते फ्रेंड्स मला. माझी बुक्कू दोन दिवस झाल्या शांत आहे ना, तर समजत नाही काय करू. काय करू दाखव परत. स्कूटीने जाऊ फ्रेंच फ्राईज आणायला. मम्मा तिला खाऊ दे फ्रेंच फ्राईज.
नको बघू, बरं नाही ना.
तू माझं नाव दाखवू पूजा, मेहंदीमध्ये माझं नाव लिहिलेलं. हे बघा, इथं भाव्या लिहिलं होतं, भाव्या बी एच ए व्ही आणि हर्ष. पूजा म्हणजे तू माझं नाव तर लिहिलं.
हात ठेवलास त्याच्यावर.
अच्छा इकडे, अरे हो, H A R S H. <laughs> By the way याच एक्झाम्पलमुळे ना कुठे गेला तो हात? By the by the way friends, याच एक्झाम्पलमुळे काय लक्षात येतं माहिती आहे का? समोरच्या व्यक्तीचं आपल्यावरती प्रेम असलं तरी आपल्या एक्सपेक्टेशनमुळं ते झाकलं जातं आणि आपण वेगळ्याच गोष्टी शोधत बसतो. आपण एक आपल्या एक्सपेक्टेशन समोरच्यापासून साईडला काढल्या ना की मग तो काय करतोय ते दिसायला लागेल, की मग आपल्याला समजेल की बाबा ह्याचं काय पद्धतीने आपल्यावरती प्रेम आहे. Am I right Puja? तुला दिसतंय माझ्याकडून? Thank you. Buju तुला दिसतंय?
तू उठ ना.
तुला दिसतंय बेटा? ती सध्या शांत आहे. पूजा मी ते ब्लॅक जॅकेट बघून येतो इकडच्या झुडिओमध्ये आहे का, ठीक आहे? तू झोपलेलीस दुपारपासून म्हणून मला जाता नाही आलं, कारण की तुला विचारल्याशिवाय मी काय जाणार नाही, तुला माहिती आहे. तर आणला की परत तू किरकिर करशील.
जास्त महागाच नको घेऊ. ट्रेंड भरला.
हा रेंट पे केला.
अहमदाबादला पण जायचं, पैसे हवेत.
आता झोप यायला लागली. ती तुला बरोबर झोप येते ना रात्री ना. आधी चांगले आली तिला कसं नाही झाले, पण मी रात्री गेले ना, ती आली ना, त्याला बरं झालं नाही झालं.
तुझ्यापेक्षा काही किती जर केलं तर काय कुठली बरं आहे का?
हम्म
ताप वगैरे नाही ना तिला?
ताप.
ताप नाही आहे.
माझी राणी ग छतीशी.
धर
छापायचं बाबाला, छापायचं नको अगो बाई, पहिल्या वेळेस नको माझी.
धर.
<laughs> आता औषध पिली स्वतःच,
हा गवळण ती लय बाई बारीक झाली.
पण तरी आती आती चालूच आहे.
हत्ती ना येते उद्या, आता तिला थांबायला तिचे फटके देते.
अरे ती तीवाली बॉटल ओपन करत होतो म्हणून टाइम लागला. तुझं आहे ना?
पी लवकर, पी लवकर.
अर्धच बसले ना. हम्म.
थोडंच राहिलं ना हे. हे नको, कडू लागतंय.
कडू आहे ते गोळी. साखर देऊ? साखर मग तेवढं खतम कर.
हवे ए तू हवे तू काय केलं ते फेकलं?
काय हवंय? मी हे हे औषध हवंय ते फेकलं बेटा. चली बाय बाय पूजी, बाय बाय बुग्गू, बाय बाय गोलुडू. बटुक बटुक काय आणायचे बेटा तुझ्यासाठी? काय आणायचं? काय नको? माझ्या बुग्गूला आजकाल काहीच खायचं मन नाही करत. तुमच्यासाठी काय आणू गोलू? काय आणू? काय आणू? चिकन आणू? चिकन तुझ्यासाठी काय आणू Puja?
Chicken nuggets.
तर ऍक्च्युली आपण चाललोय फ्रेंड्स निशानला भेटायला काही एसेन्शियल सोबत. चालू लागलं तर दे.
नको.
एक सॅनिटायझर घेणार होतो, पण सुप्रिया ताईकडे ऑलरेडी होतं स्पेअरमध्ये, because जर हात बीत पुसायला लागले निशांतलाच नाही तर सोबत दया मावशी किंवा मीरा मावशी किंवा कुणी असेल थांबलेला, त्यांनाही गरजेचं पडू शकतं. तुला काय पाहिजे बेटा? काय पाहिजे? काय नको? या एक एक काकासाठी नेतो मी, काकासाठी.
दरवाजा बंद कर, थंड हवा
Okay bye bye bye. थांबलोय फ्रेंड्स आपण पेट्रोल भरायला. पण त्यासोबतच जसं की पूजा प्रेग्नेंट असताना आपण हॉस्पिटलमध्ये होतो तेव्हा काही गोष्टी जाणवलेल्या की यार ही ही गोष्ट, ही छोटी मोठी गोष्ट सोबत असायला हवी. हँड सॅनिटायझर असू द्या, नॅपकिन असू द्या, सारखं सारखं उठून पाणी प्यायला दुसरा ग्लास आपलं हे. तर तेव्हापासून मला लक्षात आलंय काय काय गोष्टी आपल्याला हव्यात हॉस्पिटलमध्ये. कोणी आपलं हॉस्पिटलाइज असेल तर या छोट्या छोट्या गोष्टी आपल्यासोबत असायला हव्यात. तर त्या गोष्टी सगळ्या लक्षात ठेवूनच मी तेव्हापासून जेव्हा पण कोणी हॉस्पिटलाइज होतं आपल्या घरचं तेव्हा मग त्या गोष्टी घेऊनच आपण जातो. म्हणजे म्हणजे त्या गोष्टींसाठी कमी पडायला नको. थोडेसे झगडे चालू आहे फ्रेंड्स, त्यामुळे पेट्रोलची लाईन पण वाढत चालली ऍक्च्युली पार्टी, आणि टाइम पण चाललाय पेट्रोलच भरण्यामध्ये. Thank you thank you. थोडेसे फार स्नॅक्स फ्रेंड्स जे पण थांबलेत निशांसोबत त्यांच्यासाठी. आणि आपण एक ज्यूस पण घेऊन चाललोय फ्रेंड्स, बट एवढंच की डाळिंबाचा ज्यूस अवेलेबल नाहीये, तर आपण मोसंबीचा घेऊन चाललोय.
आणि आपण विदाऊट बर्फ सांगितलं because बर्फने उगाच त्याला सर्दी वगैरे होईल. तर कसं ॲक्च्युली त्याच्या पोटात पण दुखतंय, तर त्यासाठी काय खात नाही आहे तो जास्ती, त्यामुळे आपण ज्यूस त्यासाठी सेफ साईड घेऊन चाललोय. जर हे सगळं नाहीच खाल्लं तर. Thank you. Here we reach friends, Global Hospital.
Bag दीजिए ना.
काही मास्क घेतलेत फ्रेंड्स आपण, म्हणजे जर खोकतानी वगैरे डॉक्टर बोललीस की यूज समथिंग, तर he is already got the backup. Priyas lift इथेच आहे, नाहीतर मग लिफ्टसाठी पाच दहा मिनिटं थांबावं लागतं खाली, आणि त्यात पण यांचे खूप सारे एम्प्लॉई स्टाफ वगैरे येत राहतात, पण तर रात्रीच्या टायमाला खाली आहे. Here is in the general ward. Hospital तर एकदम छान बनवलंय फ्रेंड्स, म्हणजे असं वाटतच नाही हॉस्पिटलमध्ये आलो आपण. चला, is kind of fine now. दुसरे दुसरे काय काय टेस्ट पण झालेत आणि थोडं रिकवर व्हायला थोडासा टाइम लागेल, तर he is expected to be here more some more days, but wish की he gets well soon and join us back, because उद्या पण आपल्याला कुठंतरी बाहेर जायचं आहे, ते उद्याच्या व्लॉगमध्ये दिसेलच. ओके, आता फ्रेंड्स मामी इथेच होत्या, मामी, दया मावशी, मीरा मावशी, अधूनमधून अधूनमधून सगळे इथेच आहेत. तर आता मी आणि मामींसोबत आता घरी चाललो रिटर्न. बुग्गूला आणलं असतं इथे खेळायला, बट तिला बाहेर काढलं की पूजा जशी दुपारी म्हटली तिला अजून ताप येईल हवा लागल्यावरती, म्हणून बुग्गू आणि पूजू घरीच आहेत दोघं पण. हॉस्पिटलमधून आलोय फ्रेंड्स, त्यामुळे आपण हातपाय जरा धुवून घेऊ आता आणि मग बुग्गू जवळ जाऊ. काय
बेबीश.
संक्रांतीला घालायला इकडेच साडी आहे.
अरे वा, ऍपल बघा आपला ऍपल, रेड रेड ऍपल कशा झालाय, किती छान. अरे वा, अरे बिबिशला आवडली बुगू. बिबिश बुगू, बिबिश बुगूकडे जा. अरे वा,
रविवारी येणार आहे. सिंदूर नाही का लावते काय केसात?
पकड़ रही सबको, सब दोनों को पकड़ रही.
आणि उद्या ये मग.
ते लगेच पाच
आज रात्रीच एडिटिंग करणार आहे, उद्या लवकरात लवकर आपण पोहोचू.
वहिनीला दाखव एक मिनिट.
रक्त भरायचं म्हणल्यावर फास्ट सोडतात ते लोक.
आम्ही जेजुरीला गेलो होतो ना काल, ते पायदल एक पोरगी आली माझ्याकडे.
त्याला खाऊ वाटे नाही, मळमळायला लागलं.
मला बोलते, तू हर्षदादाची बहीण आहेस ना? म्हणलं हा. ती सोनी दिदी कुठे आहे? मग हिला भेटली, हिला कॉंग्रॅच्युलेट केलं आणि बोलते, भावना नाही आली? म्हणलं नाही, मी हिच्याकडे राहायला गेली आहे ना, मग मी हिच्या सोबत आले.
हो बाबा, जा. ये वरती
बघा,
वा, नाव काय होतं?
नाव काय होतं? नाव काय होतं?
म्हणजे सोन्याला गो, म्हणजे पिल्ल्याला ग.
मी थोडी तुमच्यासारखं विचारलं, फक्त हा बोलली, नाव बिव नाही विचारलं,
वि- विचारायचं ना नाव, विचारायचं ना हर्ष.
हाय बेबी श्रावण.
नाव नाही विचारलं मी.
Thank you ताई, नाव नाही माहिती but thank you,
हा, जे जे कोणी गुड्डीला जेजुरीमध्ये भेटला होता ताई, त्यांना खरंच आमच्याकडून thank you so much.
thank you so much, thank you so much.
आणि बाबाला विचारल्याबद्दल thank you.
या ती बोलतेय तुझ्याशी बुज्जी.
फक्त ती आजसाठीच ऑफर आहे, उद्यासाठी अजिबात नाहीये.
हे बनवतो ना, जेव्हा नसतो ना आम्ही तिकडे तेव्हाच असतात. खाने का लिस्ट, मेनू कार्ड का लिस्ट बनाओ हमारे.
तुम्ही चिकन नगेट्स खाणार ना? चिकन नगेट्स आणि हे आणायला सांगितलं. जर ब्लॉग मध्ये दिसलं चिकन नगेट्स आणि
हा, तुम्ही जे बनवले ना त्याला चिकन कालवण बोलतात, नगेट्स नाही. आणि जर जे सुक्क असेल ना त्याला चिकन मसाला बोलतात, नगेट्स अजिबात नाही बोलत.
ती गुड्डी ती गुड्डी, तसं कसं कळालं तुला?
टाइम फॉर डिनर आणि त्याच्यासोबत आपण नेटफ्लिक्सवर बघतोय मामला लीगल आहे.
किती
काउंसिल ने कमेटी बिठाई,
तिचं पुन्हा
नॉमिनेशन कैंसिल हो सकता है.
त्याचे ते पिंपल्स बघितले.
कसले खोकल्याचा?
चलच आले.
ते नाही का खानविलकरने दिलेलं, एका दिवसात खोकला गेलेला,
मला
हा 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 हा, बापरे.
ते दुसरा वाला संपलंय ना,
तरी पण किती आलेत बघितलं, पूर्ण अंगाला ना मला भीती
कुठून घेतलंय?
ते खानविलकर डॉक्टर.
वाटते काय आलंय असं.
चोचू केला.
अरे झोपवलं की आवडतच नाही गोलोडीला खाली. Time for bed friends. त्यासोबतच मॉइश्चरायझर लावायचा पण टाइम, हाताला पण लावते बघू. आणि त्यासोबतच वेळ होतो आजचा ब्लॉग कंप्लीट करण्याचा. ओके, इतका वेळ दिलात आजचा आपला ब्लॉग बघण्यासाठी, त्यासाठी मनापासून धन्यवाद. भेटू आपण सगळे उद्या नवीन ब्लॉगमध्ये friends. Thank you so much for watching. Take care, bye bye.
Bye bye, भेटूया उद्या नवीन ब्लॉग मध्ये.
अरे वा, अनएक्सपेक्टेड होतं बघूकडून. Bye bye Golu, Golu bye bye. ते बघा गोलूनी पण बाय बाय केलं फ्रेंड्स. बाय बाय, भेटे उद्या नवीन ब्लॉगमध्ये. अशीच झोपून गेली.
सांगे जरा पुढं.
बघू इथे
जा बाळा, वरती जा, मामाकडे जा.
झोप आली.
ये इकडे.
चल चला मम्माकडं.
हं, जाऊ.
जा जाऊन झोपा लवकर.
अरे ॲनिमल फ्रेंड्स.